एक प्राणी आणि एक पक्षी जर सारखाच ओरडला मित्रांनो, तर काय होईल बरं का मित्रांनो? हो, तशी एक गोष्ट घडते, ती म्हणजे मांजर आणि मोर. माहिती आहे ना तुम्हाला? मांजर म्हणजे वाघाची मावशी, मोर म्हणजे आपला राष्ट्रीय पक्षी. मी उदाहरण काय देत आहो की एका प्राण्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे कोल्हा आणि लांडगा. हो, तुम्ही नक्कीच ऐकले असेल कोल्हा आणि लांडगा. तर आपण ही माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जर चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. बाजूच्या घंटीचं बटन दाबा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि कमेंट करा आपल्या व्हिडिओवरती. तर सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. हाय, मी दिलीप मिसाळ तुमचं स्वागत करत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. भावांनो, बऱ्याच वेळेस आपण मांजराचा आवाज ऐकला असेल, मोराचा आवाज ऐकला असेल, तर ते सारखाच असतो. हो, आवाज नाही बरं का, त्यांची म्याव म्याव बोली ही त्यांची सारखीच असते. सूर म्याव म्याव, दोघं पण म्याव म्यावच म्हणतात. तसंच एक कोल्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहो बाबांनो. तर एक ट्विस्ट अशी तुम्हाला सांगतो की कोल्हा कधी वरडला तर असं वाटतंय की साक्षात लांडगा ओरडतोय. भावांनो, लांडगा तरी प्राण्याची शिकार करतो, पण कोल्हा त्याचं आहे ना फक्त तो बोरण ते खातो, ज्याचा काय त्याचा पदार्थ आहे तो तो खातो. हे आहे कोल्याचा फरक. आणि लांडग्याचा फरक तर ते बकऱ्यावर कशावर पण हमला मारतो. आणि एक गोष्ट आहे, लांडगा कुत्र्याहून थोडा वेगळा असतो, त्याच्या शेपटीला एक गोंडा असतो. आणि लांडग्या अशा ठिकाणी लपलेल्या असत्या भावांनो, ज्या जिथं अडचण असले, समजा गवत असेल, मोठा मोठा झाडं झुडपं असेल, तीच जागा त्यांची असते आणि मोठा खड्डा उकरून ते तिथे राहतात. कोले पण कोला मोकळ्या मैदानी खेळतात, पण सेम खड्डा उकरतात ते. आणि जिथे बोराचं झाड दिसलं तिथं ते आपलं स्थलांतर करतात आणि रोज रातची कसले कसले आवाज काढतात की असं वाटतं की खरंच की भावांनो लांडगेच ओरडले, असं आपल्या मनामध्ये तो भास होतो. तर तुमचं काय मत आहे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपली कमेंट करा. व्हिडिओला सर्वांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा भावांनो आणि व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त. Bye bye.